नांदगाव शहरातील प्राचीन मंदिरांमधील एक श्री क्षेत्र अकरामुखी महादेव मंदिर आहे. निसर्गरम्य डोंगराळ भागात अनेक वर्षापूर्वी शेजारील विहिरीत 11 महादेवाच्या पिंडी सापडल्या. त्यानंतर त्या 11ही महादेवाच्या पिंडी या ठिकाणी स्थापित करण्यात आल्या आणि मग या धार्मिक स्थळाचं नाव पडलं अकरामुखी महादेव मंदिर. अनेक वर्ष या मंदिरात सेवा करणारे श्री दत्तूराव महाराज जेजूरकर यांची मंदिराच्या शेजारीच समाधी आहे. आमदार सुहास अण्णा कांदे यांनी या मंदिराचं महत्त्व समजून या ठिकाणी 20 लक्ष रुपयांचा सभामंडप उभारला आहे. यामुळे या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी धार्मिक विधीसाठी मोठी सुविधा निर्माण झाली आहे. आमदार सुहास अण्णांचा मोफत जेसीबी सुविधेअंतर्गत आता श्रावण महिन्यात भाविकांच्या सुविधेसाठी दुचाकी व चारचाकी मंदिरापर्यंत जातील असा रस्ता तयार करण्यात आला आहे. मंदिरापर्यंत वीज पोहोचावी म्हणून काम सुरू असून लवकरच वीजही पोहोचणार आहे. यासारख्या विविध सुविधा मंदिरासाठी मिळाल्यामुळे या मंदिरात येणाऱ्या भक्तभाविकांची संख्या देखील वाढली आहे आणि म्हणूनच मंदिराच्या सर्व ट्रस्टी सदस्यांनी आमदार सुहास अण्णा कांदे यांचे मनपूर्वक आभार मानले. या प्रसंगी अकरामुखी महादेव मंदिर ट्रस्ट गंगाधरी अध्यक्ष हिम्मत शिंदे, गंगाधर कर्नर, कारभारी शिंदे, किसन जाधव, भरत इघे, दिगंबर भागवत, भगीरथ जेजूरकर, तुकाराम शिंदे, चंद्रकांत जेजूरकर, सोपान जाधव, बिरू शिंदे उपस्थित होते.
Maharashtra 24 News, Nandgaon.